यापुढे मी आमंत्रित करते डॉक्टर अरुण सावंत, राष्ट्रीय उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
छत्रपती शिवाजी शाहू आंबेडकर आणि सर्व महानुभावांना, नेत्यांना अभिवादन करून मी फक्त आपले तीन ते चार मिनिटं घेणार आहे. आजचा हा संविधानाचा गौरव दिनानिमित्त आपण इथे संविधानाचा सन्मान करण्यासाठी आला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात जी काय राजकीय सामाजिक चळवळ चाललेली आहे ती संविधानाला धरून ह्या देशाचा गाडा हाकला पाहिजे, लोकांच्या न्याय हक्कासाठी भांडलं पाहिजे, सामान्यांचं दुःख समजून त्यांना न्याय दिला पाहिजे, ह्या लढ्यासाठी आहे. आणि म्हणून आपण इथे सर्वजण जमलात आणि त्या निमित्त आपण जमलेल्या सर्व श्रोत्यांना मी शतशः नमस्कार करतो, धन्यवाद देतो. कारण आज सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे देशामध्ये जी असेल तर ती संविधानाचं संरक्षण करणं. आपल्या मुलाबाळांना शिक्षणाबरोबर शिक्षणामध्ये संविधानाचं बीज रोवण्याचं काम आपलं आहे असे मी आवश्यक समजतो. मी वंचितचा एक खंदा कार्यकर्ता, परंतु संविधानाच्या चाकोटी चाकोरीतून जाताना शिक्षण आणि पर्यावरण ह्या विषयाचा तज्ज्ञ म्हणून संविधानाची पायमल्ली कशी केली जात आहे यासाठी मी लढे लढत आहे. आणि म्हणून या राजकीय पटलावर काम करताना मला जे प्रत्यक्ष टेक्निकल काम जे करावं लागतं ॲज अ वैज्ञानिक आणि सायंटिस्ट म्हणून, हे या संविधानाच्या चाकोरीत बसून ते पुढे नेणं आणि सर्वसामान्यांना निदान चांगलं आरोग्य, चांगली हवा, चांगलं पाणी हा जो मूलभूत हक्क संविधानाने दिलेला आहे त्यासाठी झगडत आहे. मित्र हो, संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा आहे. संविधान म्हणजे केवळ घटनेत दिल्याप्रमाणे, ऍक्सेप्ट केल्याप्रमाणे ती पाळली पाहिजे हे होत नाही. आणि आज सर्रास राज्य शासन असो की केंद्र शासन असो, या संविधानाची पायमल्ली होत आहे हे मी अगदी खात्रीने सांगत आहे. आज आपल्याला स्वच्छ हवा मिळत नाही, कारण का प्रदूषणकारी कंपन्या असो काही असो त्याच्यावर नियंत्रण राहिलेलं नाही, कायदा राहिला कायद्यावरती. शिक्षणाचा बाजार झालेला आहे. संविधानाने घटनेचे शेड्यूलमध्ये दिलेले कायदे ज्या नीतिनियम आहेत, जी राज्य शासनाच्या अखत्यारीत, केंद्र शासनाच्या अखत्यारीत जे नियम आहेत त्यांची सर्रास पायमल्ली या राज्यातच नाही तर देशात होत आहे आणि म्हणून शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे असं मी समजतो. आणि त्यामुळे आपल्या मुलांवरती, शिक्षणावरती किती अन्याय झालेला आहे, गुणवत्ता शिक्षण दिलं जात नाही. मला वाटतं संविधानाचं जर आपण पायमल्ली केली नाही तर सर्वच कायदे, नियम, चाकोरी, शेती, व्यवसाय काही असो, अगदी म्हणतो न्यायपालिका सुद्धा असो, जे लोक शासन करते आणि प्राधिकरणावरती बसलेले आहेत त्यांच्याकडनंच ही पायमल्ली होते असं मला वाटतं. परवाच सुप्रीम कोर्टाचे प्रमुख न्यायमूर्ती निवृत्त झाल्यानंतर आम्हाला अजून काळजी वाटायला लागलेली आहे. कदाचित त्यांची निवृत्तीची वाट बघत आहे सरकार असं मला खात्री सांगावं असं वाटतं. त्यामुळे न्यायपालिकेतून जे संरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे त्याची सुद्धा खात्री राहिलेली नाही आणि त्याचे अनुभव आम्ही घेतलेले आहेत. आणि म्हणून मित्र हो, बंधू भगिनींनो, सर्वात मोठं कर्तव्य आपलं आहे की संविधानाचं संवर्धन करणं. अमेंडमेंट भरपूर झाल्या, अमेंडमेंट कायद्यासाठी फायद्यासाठी करतात, त्या थांबल्या पाहिजेत. राजरोसपणे रोज अन्याय रस्त्यावरती, समाजामध्ये सर्वकडे होत असतात. ते का होतात? तर संविधानाची पायमल्ली होते म्हणून. म्हणून हे रक्षण करण्यासाठी आज ह्या दिवशी आपण आलात, हा एक संविधान सन्मान आणि एक जागरूक नागरिक म्हणून आलात असं मी समजतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.